panhala तालुक्यातील गणेशोत्सव मंडळांनी यावर्षी धांगडधिंगा टाळत पारंपरिकतेनं उत्सव साजरा केला. या माध्यमातून जिल्ह्यासाठी वेगळा आदर्श घालून दिलाय, असं पन्हाळ्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय बोंबले यांनी नमूद केलंय. गणराया अवॉर्ड प्रसंगी ते बोलत होते. गणेशोत्सवात विधायक उपक्रम राबवणाऱ्या मंडळांसाठी panhala पोलीस ठाण्याच्या वतीनं गणराया अवॉर्ड स्पर्धा आयोजित केली होती. गणराया अवॉर्डचा वितरण सोहळा panhala क्लबच्या सभागृहात पार पडला. पन्हाळ्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय बोंबले यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. panhala तालुक्यातील युवा पिढीनं गणपती उत्सवात यावर्षी पारंपरिक वाद्यांचा वापर केला आणि परंपरेनुसार उत्सव साजरा केला. युवा वर्गानं या निमित्तानं एक वेगळा पायंडा घालून दिलाय, असं त्यांनी नमूद केलं. गणराया अवॉर्डचा पहिला क्रमांक पन्हाळ्यावरील बालाजी तरुण मंडळाला मिळाला. द्वितीय क्रमांक गोलिवडेच्या योगी प्रभुनाथ महाराज फाउंडेशननं पटकावला, तर पिंपळेतर्फे सातवेच्या छत्रपती फ्रेंड्स सर्कल मंडळाला तिसरा क्रमांक मिळाला. विजेत्या मंडळांच्या कार्यकर्त्यांना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. तसंच तिरपणचं सिद्धिविनायक तरुण मंडळ, नणुंद्रेतील जयवीर हनुमान तरुण मंडळ, उंड्रीचं जय शिवराय तरुण मंडळ, कोलोलीमधील सिद्धिविनायक तरुण मंडळ यांना उत्तेजनार्थ पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. यावेळी पोलीस उपनिरीक्षक सलीम सनदी, सुरेश खोत, सीताराम डोईफोडे, वैशाली राजपाल, सचिन पाटील, राजू दळवी, भीमराव काशीद यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.